कलहांतरिता. कधी कधी असं होतं की ज्याच्यावर प्रेम केलं तेच प्रेम तिला अविवेकी करून सोडतं. प्रेमावरचा विश्वास डगमगतो. तो जवळ आला तरी अस्वस्थ झालेली ती त्याच्या मिठीत शांत होऊ शकत नाही. तिचा प्रियतमावर उगीचच राग उफाळून येतो. त्याच्या मनाची पर्वा न करता ती त्याच्याशी भांडते. हा पवित्रा त्याला नवीन असतो. किती आशेनी तिचा सहवास लाभेल म्हणून तो तिच्याजवळ गेला होता. तिच्या मृदू स्पर्शाची, मंजूळ वाणीची अपेक्षा असताना तिचं हे संतप्त रूप त्याला बघायला मिळतं. मग त्याचाही संयम संपतो. काय असा घडला मज हातून सांग प्रिये तू गुन्हा, काय असा घडला मज हातून सांग प्रिये तू गुन्हा, मजसी आर्जवे विनवशील तर येईन जवळी पुन्हा. असं निक्षून सांगून तो निघून जातो. तो जातो मात्र आणि मग आपली चूक, आपल्या आतताई संतापाची तिला जाणीव होते. त्याची विनाकारण कान उघाडणी केली म्हणून ती विव्हल होते. स्वतःच्या चुकीमुळे पश्चात्ताप पावलेली ही नायिका तिच्या मनीची चुटपुट, अचूक शब्द, गोरख कल्याणचे मनाला भिडणारे स्वर यातून माधुरीताईंनी नेमकी टिपली आहे. म्हणूनच हे भावकाव्य मनाला मोहून टाकतं. नायिकेच्या मनातील ही भावस्पंदनं दादरा तालाचा साज चढवून आविष्कृत झाली आहेत. ह्यातील लिपट झपट झगर झगर या शब्दांमधून तालाचा डौल तर सांभाळला जातोच आणि नायिकेच्या मनातील बोचणी ठळकपणे व्यक्त होते. खरोखर आशयघन काव्य असलेली ही बंदिश स्वरलयीचा उत्तम मेळ साधत दादरा तालाच्या कोंदणात जेव्हा आविष्कृत होते तेव्हा शब्द, स्वर, लय यांच्या अद्वैताचीच अनुभूती श्रोत्यांना मिळते. कठोर वचने अन वाग्बाणे कलहांतरिता दुखवी सख्याला, कठोर वचने अन वाग्बाणे कलहांतरिता दुखवी सख्याला, आणि तळमळे पश्चात्तापे मी ठरले कारण कलहाला, मी ठरले कारण कलहाला. ही तिची खंत, तिची उद्विग्न मनस्थिती गोरख कल्याण रागाच्या काहीशा करुण छटेतून किती परिणामकारकपणे व्यक्त होते ते ऐकूया. काहे झगर झगर कीनी बलमसोल राई.
झगर झगर कीनी, काहे झगर झगर कीनी, बलम सोलराई, काहे झगर झगर कीनी, बलम सोलराई, लिपट छपट काहे गारी, लिपट छपट काहे गारी, पिया को सुनाई, काहे झगर झगर कीनी, बलम सोलराई, काहे झगर झगर कीनी, बलम सोलराई, लिपट छपट काहे गारी, लिपट छपट काहे गारी, पिया को सुनाई, काहे झगर झगर कीनी, बलम सोलराई। काहे झगर कीनी, काहे झगर झगर कीनी, काहे झगर
कीनी बलम सो लराई, काहे झगर झगर कीनी बलम सो लराई, काहे झगर झगर कीनी। आ आ आ आ काहे झगर झगर कीनी। आ आ आ काहे झगर झगर कीनी बलम सोलराई, काहे झगर कीनी बलम सोलराई, नीर बहे अखियन से, नीर बहे अखियन से, नीर बहे अखियन से, कैसे कहूँ सखियन से, नीर बहे अखियन से। आ आ आ आ आ नीर बहे अखियन से नीर बहे अखियन से, कैसे कहूँ सखियन से, कैसे कहूँ सखियन से, नीर बहे अखियन से आ नीर बहे अखियन से आ नीर बहे अखियन से, कैसे कहूँ सखियन से, कैसे कहूँ सखियन से, सोनी से रतिया बीती, सोनी से रतिया बीती, सोनी से रतिया बीती, निंदिया न आई, काहे झगर झगर कीनी बलम सोलराई, काहे झगर झगर कीनी, काहे झगर झगर कीनी बलम सोलराई, काहे झगर कीनी, काहे झगर झगर कीनी, काहे झगर कीनी बलम सोलराई, काहे झगर झगर कीनी बलम सोलराई, बलम सोलराई, बलम सोलराई, बलम सोलराई, काहे झगर झगर कीनी बलम सोलराई, बलम सो लराई, बलम सो लराई.
अभिसारिका. अवघे तनमन धुंद जाहले, चैन ना पडे मम हृदया. अवघे तनमन धुंद जाहले, चैन ना पडे मम हृदया. आतुरलीही तुला भेटण्या, आज तुझी अभिसारिका प्रिया. अभिसारिका अष्टनायिकांमधील ही शेवटची नायिका. प्रियकराशी तन मनाने एकरूप होण्यासाठी, द्वैतभाव संपवून परमोच्च आनंदाची अनुभूती घेण्यासाठी बेभान झालेली ही नायिका माधुरीताईंनी समर्पण भावाची अत्युच्च अनुभूती देणाऱ्या भैरवीच्या स्वरांमधून उलगडली आहे. खरंच प्रेम मोठं जादूगार आहे. ते प्रेम करणाऱ्याला अंतर्बाह्य बदलून टाकतं. प्रियकर जवळ असला तर तन मनावर चढलेली त्याच्या सानिध्याची जादू तिचं भान हरपून टाकतेच, पण तो जवळ नसला तरीही त्याच्या सहवासातील सुंदर क्षण आठवून ती क्षणोक्षणी रोमांचित होते. जळी स्थळी काष्ठी पाषाणी मग तिला तोच दिसतो. या अभिसारिकेचीही हीच अवस्था झाली आहे. तिचं मन पिसासारखं हलकं झालंय. त्याच्या आवडीचा साज शृंगार करून ती तयार झालीय. त्याला कधी एकदा भेटेन, त्याचं देखणं रूप कधी माझ्या दिठीत साठवीन, कधी त्याच्या स्पर्शानं माझ्या देहमनावर प्रेमवर्षाव होईल, विरहाची सगळी तगमग शांत होईल, असं तिला झालंय. स्थळ काळ जनाची तमा न बाळगता आता ती त्याच्या भेटीसाठी निघाली आहे. अभिसारिकेची ही भावावस्था बंदिशीच्या माध्यमातून अनुभवण्यापूर्वी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पुन्हा एकदा एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की अष्टनायिका ह्या संकल्पनेचं सखोल अध्ययन करत असताना माधुरीताईंना मधुरा भावाची अनुभूती त्यामधून मिळत होती. अष्टनायिकांच्या अभ्यासातून त्यांना असं जाणवलं की ह्या अष्टनायिका वर वर पाहता भौतिक जगातील आठ वेगवेगळ्या नायिकांच्या, प्रेमिकांच्या मनातील विविध भावतरंगांचं दर्शन घडवत असल्या तरी नाटकाचा संदर्भ सोडल्यास एकाच नायिकेच्या, प्रेमिकेच्या मनातील विविध भावतरंगांचंही त्या द्योतक असू शकतात.
आणि अर्थातच अत्युच्च विशुद्ध प्रीती म्हणजेच भक्तीतील विविध भावावस्थांच्या त्या प्रतीक होऊ शकतात. अष्टनायिकांमधील प्रथम नायिका वासकसज्जा म्हणजे जणू ईश्वर दर्शनाची ओढ लागलेला, त्याच्या दर्शनासाठी उत्सुक असणारा भक्त. आणि भक्तीतील अंतिम अवस्था म्हणजे मिलनाची, अद्वैताची, परमोच्च आनंदाची घटिका अनुभवण्यासाठी आतुर झालेली, जळी स्थळी काष्ठी पाषाणी फक्त भगवंताचंच रूप पाहणारी जणू अभिसारिका. भक्तीच्या ह्या प्रवासात कधी विरह वेदना, कधी तळमळ, कधी मिलनाची खात्री, तर कधी स्वतःच्या निष्ठेवर शंका अशा विविध भावावस्था भक्त अनुभवत असतो. अर्थात या विविध भावावस्था म्हणजे आत्म्याचा परमात्मा प्राप्तीपर्यंतचा प्रवास आहे. ह्या प्रीतीचं उद्दिष्ट आहे मोक्ष, जीवाशिवाचं अद्वैत. भगवंतालाही त्याच्या भक्ताची, त्याच्यावर जीव ओवाळून प्रेम करणाऱ्या प्रत्येक जीवाची ही भावना समजते. म्हणूनच ज्या भावानी त्याला पूजावं त्याच भावानी त्यांनी भक्तांना भेटावं हे त्याचं ब्रीद तो राखतो. अनेक संत रचनांमधून, विराण्यांमधून, मीराबाई, सूरदासांच्या पदांमधून ह्या सर्व भावावस्थांचं विहंगम दर्शन आपल्याला घडतं. अद्वैत अनुभूतीच्या क्षणी विठ्ठल पाहावया गेलो, विठ्ठलची झालो ही अवस्था प्राप्त झालेल्या भक्ताला आनंदाचे डोही, आनंद तरंग ही अनुभूती येते. ह्या सायुज्यता अवस्थेला आपले पंचप्राण, षड्रिपू सारं काही त्यागून अविचल चित्तानं मग आयुष्याचा प्रवास सुरू होतो. आत बाहेर उरतं ते फक्त प्रेम. श्रीहरी अंतरात सामावलेला असताना त्याला बाहेर कुठे शोधणार? आत एक सावळा प्रकाश भरून राहतो. मग श्वासाश्वासातून तीच यमुना तीरावरची मधुर बासरी वाजत राहते. अवघं जगणं आनंद लेणंच बनतं. हे जग अर्थात ही पिहर गली भक्ताला भावत नाही. तो म्हणतो, मोहे भावे ना पिहर गली, मोहे भावे ना पिहर गली, अब मैं पिया मिलन को चली, अब मैं पिया मिलन को चली.
मोहे भाए ना पीहर गली. मोहे भाए ना आ आ पीहर गली. अब मैं पिया मिलन को चली, अब मैं पिया मिलन को चली, अब मैं पिया मिलन को चली. मोहे भाए ना पीहर गली, मोहे भाए ना पीहर गली. अब मैं पिया मिलन को चली, अब मैं पिया मिलन को चली, अब मैं पिया मिलन को चली. मोहे भाए ना पीहर गली, मोहे भाए ना पीहर गली. भाए ना पीहर गली, मोहे भाए ना पीहर गली. भाए मोहे भाए ना पीहर गली, मोहे भाए ना आ आ आ मोहे भाए ना पीहर गली, मोहे भाए ना पीहर गली, मोहे भाए ना पीहर गली. हाथों में पहनी हरी हरी चूड़िया, हाथों में पहनी हरी हरी चूड़िया, नाम पिया के कर दी उमरिया, नाम पिया के कर दी उमरिया, हाथों में पहनी हरी हरी चूड़िया, हाथों में पहनी हरी हरी चूड़िया, नाम पिया के कर दी उमरिया, नाम पिया के कर दी उमरिया, नाम पिया के कर दी उमरिया। लोक लाज त्यज भई मैं बावरिया, लोक लाज त्यज भई मैं बावरिया। आ, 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 लोक लाज त्यज भई मैं बावरिया। आ, लोक लाज त्यज भई मैं बावरिया, श्याम प्रीत में रंगी, अब मैं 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 पिया मिलन को चली, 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 मोहे भाए ना पीहर गली, मोहे भाए ना पीहर गली. अब मैं पिया मिलन को चली, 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 अब मैं पिया मिलन को चली.